आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत दामतमधील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्याची पद्धत आगळी वेगळी असल्याने मोठ्या प्रमाणात विकास निधी आणीत कर्जत मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात विकास झाला असून त्यांच्यासोबत या विकासात आपलाही खारीचा वाटा असावा या दृष्टिकोनातून अनेक कार्यकर्ते आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी जोडले जात आहेत. नुकताच कर्जत येथील बाळासाहेब भवन संपर्क कार्यालयात शिवसेनेचा भव्य असा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ जिल्हा परिषद गटातील ग्रामपंचायत दामतमधील तौसिफ नजे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे आपले विचार मांडताना कर्जतच्या विकासामध्ये सर्व धर्मियांचे योगदान आहे, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आज शिवसेना पक्षात प्रवेश करतात, येथे आपल्याला योग्य तो मान सन्मान दिला जाईल व आपली सर्व कामे पूर्ण केली जातील, असे आश्वासन देत ममदापूरपासून दामत भडवलकडे जाणारा रस्ता जवळजवळ 1.5 कोटी रुपये, ममदापूर येथील 100 वर्षे जुनी शाळा 70 लाख रुपये मंजूर करून दिले. त्या शाळेचे काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे दामत येथील उर्दू शाळेला 1 कोटी रुपयांची मागणी केली गेली आहे. त्यातील 50 लाख रुपये मंजूर झाले व 50 लाख रुपये लवकरच मंजूर करण्याचे आश्वासन दिले. या पक्ष सोहळ्या प्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष भैर, उपतालुका संघटक सुभाष मिनमिने, नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक केतन पोद्दार, किशोर घारे, अजगर खोत, अबित खोत तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Raigad Fast News, Khopoli.